खऱ्या अर्थानं सा आज जनतेचा कौल कोणाच्या परड्यात पडणार हा महत्वाचा प्रश्न आहे सामान्य माणसाच्या प्रश्नांवर लढणारी वंचित बहुजन आघाडी या आघाडीने आज महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असा लढा उभा केलेला आहे आणि या लढ्यामध्ये विस्थापित राहिलेला आत्तापर्यंत एससी एसटी बीजीएनटी ओबीसी आलुतेदार बलुतेदार गरजवंत मराठा या सगळ्या समूहाला एकत्र घेऊन चालायचं काम या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नक्कीच एक निश्चित उमेदीचं वातावरण आहे की ज्या ठिकाणी आजपर्यंत काँग्रेस आणि भाजप या दोन प्रमुख लढती व्हायच्या किंवा शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशा प्रादेशिक पक्षाच्या ज्या काही लढती व्हायच्या त्याच्यामध्ये ठामपणे एक वंचित समूहाचा घटक म्हणून उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या ठिकाणी निवडणूक या निवडणूक या लढवलेली आहे ले महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजपर्यंत प्रस्थापित पक्षाने फक्त दिशाभूल करणं खोटा जाहीरनामा सादर करणं आणि इथल्या जनतेची भूल कर म्हणजे जनतेला भुलवणं या व्यतिरिक्त दुसरं कोणतंच काम केलं नाही म्हणून आज या घडीला महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं मग एक महत्त्वाचं स्थान या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि हे निर्माण होत असताना इथल्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक उमेदवारा महाराष्ट्रामधल्या चाळीस उमेदवार जे बाळासाहेबांनी दिलेत चा, या चाळीस उमेदवाराचं एक उपद्रव्य मूल्य निर्माण होऊन या ठिकाणी विजयाची नांदी महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीची होईल अशा पद्धतीचं राजकारण बाळासाहेबांचं झालेलं आहे त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं श्रेय आणि इथल्या जनतेचं श्रेय आज ज्या मताच्या माध्यमातून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या ह्याला पडणार पोस्टल मताचे आता मतमोजणी सुरू आहे त्यामध्ये प्रणित शिंदे या आघाडीवर आहेत त्या आघाडीच्या आत्ता सुरुवात झालेली आहे पोस्टल मताची त्याच्यानंतरनं अजून भरपूर टप्पे बाकी आहेत नक्कीच आत्मविश्वास आहे की या ठिकाणी हा पोस्टल मताचा विषय नसून सर्वांगीण मता सर्व मताचा विषय आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला चित्र स्पष्ट होईल आणि नक्कीच आपल्याला दिसून येईल की काशादाही चित्र वंचित बहुजनच्या माध्यमात आहे वंचितची काय स्थिती राहील वंचित इथे किंग मेक मे किंगमेकर ठरणार आहे जर वंचितचा उमेदवार या ठिकाणी निवडून निवडून येण्याचे चान्सेस आहेत परंतु जर वंचितचा उमेदवार निवडून येणार नसेल तर नक्कीच या ठिकाणी निर्णायक मतं आमची आहेत आणि आम्ही या ठिकाणी किंगमेकर ठरू हे जी निर्णायक मतं आपण जे म्हणतात ते पुण्याच्या पारड्यात जातील किंवा पुण्याला आजपर्यंत काँग्रेस आणि काँग्रेस आणि बी जे पीवाल्यांनी इथल्या वंचितांना आपला प्रस्थापित मतदार बनवला होता परंतु स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने जी वज्रमूळ बांधलेली आहे त्या वज्रमूळ त्या त्या सगळ्यांचं एक वजनमूड झालेली आज बाळासाहेबांसोबत आहे आणि नक्कीच इथला मतदार जो सुज्ञ मतदार आहे जो वंचितांच्या हिताचा विचार करणार आहे सर्वसामान्यांच्या हिताचा विचार करणार आहे तो मतदार वंचितकडे राहणार आहे आणि वंचित जो काँग्रेस आणि भाजपकडे पारंपरिक मतदार होता त्यांचा देखील कळ वंचित बहुजन आघाडीकडं आहे त्यामुळे वंचित बहुजन आघाडी ही या माध्यमातून एकदम खंबीरपणे आणि खंप्यापणे होईल